नमस्ते. आज आपल्यासोबत आहे खास व्यक्तिमत्व, व्यवसायाने डॉक्टर असूनही साहित्याची प्रचंड आवड असणारे डॉक्टर पाटील. सांगवडेसारख्या छोट्या गावात राहूनही त्यांना साहित्याची प्रचंड आवड आहे आणि साहित्यिकांना भेटण्यासाठी ते दूरदूरचा प्रवास करतात. तरुण पिढीमध्ये वाचनाची आवड निर्माण करावी म्हणून ते कायम प्रयत्नशील असतात. आणि आज आहे 1 ऑक्टोबर, ग.दि. माडगुळकर यांचा जन्मदिवस. आणि योगायोगाने डॉक्टर पाटील हे गदिमांचे निस्सीम चाहते आहेत आणि न भेटता न बोलता त्या दोघांचं एक सुंदर नातं आहे. त्यामुळे आजचा माझा भाग शेवटपर्यंत बघा आणि गदिमांच्या आठवणींना हा उजाळा आहे आणि गदिमांनी आपल्यासाठी काय केलं ही छोटीशी त्यांना एक भेट आहे. त्यामुळे आजचा माझा भाग शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करतेय. कधी कधी एक असे एक वर्ग आहे की ज्यांनी वाचन संस्कृती खूप मनापासून जपली. कधी कधी त्यांनी असे एक एक साहित्यकार अगदी मनाशी जोडून त्यांच्याशी इतका त्यांचा असा चाहता वर्ग आहे. तर तुम्हाला सगळ्यांना ग.दि.मा म्हणजे गजानन दिगंबर माडगुळकर हे नाव आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. म्हणजे महाराष्ट्राला एक सोनेरी पान म्हणणं चुकीचं ठरणार नाही. तर त्यांचं कसं आहे, आजच आपण गदिमांच्या आठवणींना जागृत करतोय. तर आज आपण भेटत आहोत डॉक्टर महावीर पाटील सरांना. त्यांचं गदिमांवरचं अतोनात प्रेम आहे, प्रचंड वाचन आहे आणि प्रचंड त्यांच्याबद्दल आस्था आहे. तर अशा व्यक्तीला आज आपण भेटत आहोत. आणि अजून एक काम करायचं आहे, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. मनापासून welcome sir.
Thank you, आभारी आहे.
सर, आज आता आपण गदिमांवर आठवणींना जागृत करायचं आहे. म्हणजे गदिमा म्हणजे खरंच प्रत्येकासाठी जिव्हाळ्याचे विषय आहे, महाराष्ट्रातल्या प्रत्येका, आणि मला वाटते तुमच्या वयाच्या लोकांसाठी तर ते खरंच एक सुंदर अवर्णनीय असं ठिकाण होतं आणि सगळ्या गोष्टी होत्या. तर मला सांगा की गदिमा यांचं आयुष्यात तुमचं कसं पदार्पण झालं, की एक गीतकार म्हणून की एक साहित्यकार म्हणून, का कसे कसे तुमच्या आयुष्यात ते आले?
बालपणी आमच्या काळी रेडिओ हे एकमेव साधन होतं मनोरंजनाचं. तर आम्ही आमच्या घरी रेडिओ छान होता आणि आम्ही गाणी, मराठी गाणी ऐकायचा आम्हाला बराच छंद होता. तर त्यामध्ये जी चांगली चांगली गाणी आम्हाला आवडायची ती शक्यतो गीतकार ग.दि. माडगुळकर असं म्हणल्यामुळं त्यावेळी गदिमा हे आमच्या ह्याच्यात कुठेतरी हृदयात जाऊन थोडेसे बसले आणि मग त्यांची गाणी आम्ही गाणी ऐकायला चालू केली आणि ती गाणी आम्हाला आवडली आम्हाला. आणि मग तेव्हापासून थोडंसं गदिमा आमच्या जीवनात गदिमाने प्रवेश केला, नकळत प्रवेश केला. मग त्यानंतर शालेय जीवनामध्ये त्यांचा गांधीजींच्या जीवनावर आम्हाला एक धडा होता. गांधीजींची आणि त्यांची पहिली जी भेट झाली तर तो कृतार्थ हाताचा स्पर्श असा नावाचा आम्हाला एक धडा होता.
हं.
तर तो धडा वाचल्यानंतर आम्हाला गदिमांच्याविषयी थोडीशी उत्सुकता वाढली किंवा त्यांच्याविषयी आदर आणि प्रेम वाढला. त्यानंतर शालेय जीवनामध्ये परत वेडा पारिजात नावाचा आम्हाला एक धडा होता. त्याने आपल्या चुलत्याविषयी, ते शेतामध्ये राहत तर त्यांना वनवासी चुलता म्हणायचे, वनवासी चुलते, तर त्यांच्याविषयी त्यांनी भरभरून वर्णन केलं होतं. आणि त्यांची जी पद्धत होती की साधे शब्द पण अतिशय अर्थपूर्ण शब्द, हे आम्हाला कुठं मनात बालपणी भावले. आणि तेव्हापासून मग गदिमांच्या विषयी आमच्या मनात ओढ निर्माण झाली. आणि नंतर मग महाविद्यालयीन जीवनामध्ये त्यांची आम्ही तीळ आणि तांदूळ हे माझं त्यांचं अतिशय आवडतं पुस्तक.
हं.
त्यात बऱ्याच राजकारणी माणसं, वसंत देसाई, यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक यांच्याविषयी त्यांच्या बऱ्याच आठवणी होत्या आणि त्या आम्हाला अतिशय आवडल्या.
हं.
आणि त्यामुळे मग उत्तरोत्तर गदिमांच्याविषयी आमच्या मनात प्रेम निर्माण झालं.
मग असा कुठला कधी याच्यावरनच आता आठवतं की असा कुठला अनुभव आहे का की तुम्ही असं निराश झालाय आणि खूप खचलाय आणि त्यावेळेस गदिमांनी तुम्हाला नकळतपणे एक वेगळी आशा दिली, असं कुठलं काही क्षण आहे का तुमच्या आयुष्यात?
हां, अशी बऱ्याच वेळी म्हणजे आमच्या आजी नेहमी थोड्याशा आमच्या वडिलांची आई आजी होत्या, तर त्या जरा नेहमी असं आजारी असायच्या.
हं. हं.
तर त्यावेळी गदिमांचं जे जगाच्या पाठीवर वगैरे जे पराधीन पराधीन आहे जगती नाही, तो गीत रामायणामधला प्रसंग आहे.
हं. हं.
तर उद्धव अजब तुझ्यासारखा त्यातली जी गाणी होती ना, तर ती गाणी बरंच आम्हाला ती थोडंसं मनाला कुठं म्हणजे उभारी द्यायची.
हं. हं. हं, हं, हं.
आणि त्यामुळे गदिमांचा म्हणजे गीतांचा तर आमच्या जीवनामध्ये नक्कीच त्यांचा आम्हाला बराच उपयोग झालेला आहे.
नाही, मला ह्याच्यावरनं जगाच्या पाठीवर मधलं ते एक गाणं मला फार आवडतंय, जग हे बंदी शाळा. मला ह्याच्यावरनं की तुम्ही त्यांच्या एकदा घरात भेट दिलेली आहे.
हो हो, त्यांच्या पुणे येथील पंचवटी त्यांच्या घरी जाऊन भेटून आले.
तो
त्यांच्या श्रीधर माडगुळकर यांची अगोदरच आमची मैत्री होती, कारण त्यांचे बरेच लेख आम्ही वाचले होते.
हं. हं.
गदिमांचं जसं मंतरलेले दिवस हे पुस्तक होतं, तर त्याच आधारावर त्यांनी मंतरलेल्या गदिमांच्या आठवणी तरुण भारतमध्ये प्रत्येक रविवारी यायच्या.
हं.
मी एकदा त्यांच्या आतुरतेने वाट पाहणार आणि मग ते वाचलं की मी त्यांना लगेच फोन करणार.
हं. हं. हं, हं, हं.
मग त्यामुळे त्यांची आमची बरीच मैत्री जमली. मग साधारण 2009 साली पुण्यामध्ये साहित्य संमेलन, मराठी साहित्य संमेलन होतं आणि त्या साहित्य संमेलनाला आम्ही आमचे मित्र आम्ही दोघे तिघे गेलो साहित्य प्रेमी.
हं.
आणि मग आम्ही त्यावेळी निश्चय केला की गदिमांच्या घरी जायचं, त्यांचा तो बसायचा निळा कोच वगैरे, त्यांचं लिखाण करा निळा कोच जाऊन बघायचं.
हं. हं. हं.
आणि मग त्यांना आम्ही अगोदर कल्पना दिली होती श्रीधर माडगुळकर यांना की आम्ही येणार आहे.
हं, हं.
आणि मग त्याप्रमाणे आम्ही त्यांच्या घरी गेलो.
हं.
जवळजवळ आम्ही 1.5 तास त्यांच्याशी सगळ्या विषयावर आम्ही चौफेर गप्पा मारल्या.
हं, हं, हं.
हां, श्रीधर माडगुळकर यांच्याबरोबर.
म्हणजे सगळ्या गदिमांच्या आठवणींना तुम्ही उजाळा दिला होता.
हो हो हो, त्यांच्या आठवणी किंवा त्यांना मुख्य म्हणजे त्यांना आपल्या माडगुळ गावाविषयी जे इतकं प्रेम होतं ना, तर ते आम्हाला जास्त भावलं.
हं.
बाकीचे लेखक कसे जन्मले छोट्या छोट्या गावामध्ये, पण नंतर ते स्थायिक झाले आणि मग हळूहळू की नाही आपल्या गावावर त्यांचं दुर्लक्ष व्हायला लागलं.
नाही, कमी होते ते, कमी
हा हा हा, कारण शहरी जीवनातलं ते सुख समाधानी भौतिक जीवनानं भरलेलं जीवन, तर त्यामुळे मग ग्रामीण बाबा कधी जायचं, वर्षातून खरं म्हणजे एकदा ती यात्रेला वगैरे यायला हवे असं मला स्वतःला वाटतंय, पण तसं त्यांनी कधी केलं नाही. आणि त्यामुळे गदिमा मात्र 100% ते वर्षाला एकदा म्हणजे यायचे. प्रत्येक जानेवारी महिन्यात ते माडगुळा यायचे, माणदेशचा भाग ते फिरायचे. परत तो शाळूचा काळ असल्यामुळं त्यांना तो शाळूचा हुरडा फार आवडायचा. हा त्यांचा गदिमाचा शाळूचा हुरडा त्यांचा एक मोठा वीक पॉईंट होता. आणि त्या काळामुळे ते एक महिना तरी कमीत कमी ते आपल्या गावी माडगुळा जायचे. आणि त्यांचा बामणाचा पत्रा नावाचं त्यांचं घर होतं, त्या घरामध्ये नक्की त्यांचं एक दोन चित्रपट लिखाण करत असेल त्या बामणाचा पत्रामध्ये. आणि मग संध्याकाळी गावातली माणसं येऊन भेटायची, भोवतीनं बसायची, आपली गाऱ्हाणी सांगायची. आणि जणू काय गदिमा हे एक राजा आणि त्यांची ती भोवती सगळी प्रजा बसलेली आहे आणि आपलं गाऱ्हाणं मांडत आहे, असं तिथं एक वातावरण तयार व्हायचं. जणू गदिमा हे आपल्या गावचे राजेच असं त्यांना वाटायचं त्या लोकांना. हा.
आणि मला असं विचारायला आवडेल की कधी कधी आपण आपल्या एका म्हणजे एका व्यक्तीला आपण अतोनात प्रेम करतो, त्याला भेटलेलाही नसतो, म्हणजे खूप आधीच गदिमा गेलेले आहेत, पण तरीही त्यांच्याशी तुम्ही कनेक्ट आहात, तर ते कसं?
बरोबर आहे. एक म्हणजे आमचं जीवन बरंचसं बालपण गदिमा म्हणजे ग्रामीण भागात गेलेलं आहे आणि गदिमाचंही जवळजवळ म्हणजे बरंचसं आयुष्य म्हणजे ग्रामीण भागातच गेलेलं आहे. त्यामुळे दोघांची जी सुखदुःख होती की नाही ती बरीचशी आमची साम्य आहेत. बालपणी थोडंसं दारिद्र्य, शेतकरी जीवन, आर्थिक ओढाताण, ह्या त्यांच्या आमच्या गोष्टी की नाही बरंच साम्य आहे. आणि त्यामुळं ग्रामीण भागात बाबा ते त्यांचं बालपण गेल्यामुळं त्यांचं आमच्या बालपणामध्ये बरंच साम्य आहे. हा, आणि त्यामुळे ते आम्हाला आपलेसे वाटतात. हा हा नक्की.
या गदिमा आणि गीत रामायण हा उल्लेख नाही झाला तर ते खूप विचित्र वाटेल.
हो हो हो.
तर गीत रामायणाबद्दल तुम्हाला सांगायला काय आवडेल?
एक म्हणजे गीत रामायण, गीत रामायणमुळं गदिमा घरोघरी पोचले, इतकं ते लोकांना आवडायचं की प्रत्येक मला वाटते रविवारी ते पुणे आकाशवाणी केंद्रावर प्रसारित व्हायचं आणि लोक अगदी सकाळी उठून ते रेडिओला रांगोळी घालायची, फुलहार अर्पण करायचे आणि मग लोक ऐकायचे. इतकी त्याची क्रेज निर्माण झाली होती.
बरोबर आहे.
तर जीवनातलं बरंचसं जे महत्वाचे क्षण आहेत, आता त्यातलं एक पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, हे जर गाणं घेतलं तर इतक्या महान म्हणजे प्रभू रामचंद्रांना देखील जीवनामध्ये बऱ्याच संकटांना तोंड द्यावं लागलं आणि जीवनात त्यांना म्हणजे मोठ्या संकटांना तोंड देताना त्या गोष्टींमध्ये त्यांना बरंचसं थोडंसं त्रास सहन करावा लागला की जो सामान्य माणसाला देखील तो त्रास सहन करावा लागतो, तोच त्यांनाही त्रास सहन करावा लागला ते वाक्यातून. आणि सुरुवातीचं जे पहिलं गाणं आहे कुशलव रामायण गाती स्वयं श्री रामप्रभू ऐकती, तर ते गाणं हे लवकुश गाथा आहेत अशा प्रकारे ते गदिमानं वर्णन केलं, पुत्र सांगती चरित्र पित्याचे. तर ते ते आम्हाला जास्त ते म्हणजे आवडलं ते. आणि पहिलं गाणंच तितकं म्हणजे मनाला भावतं की त्यामुळे ते संपूर्ण गीत रामायण आम्हाला ऐकायला आवडलं.
गीत रामायणाचे असे कुठले किस्से तुम्हाला माहित आहेत का? कारण तुमचं वाचन खूप आहे, तर गीत रामायणातले असे कुठले किस्से आहेत का, ते तुम्ही मला सांगा.
हा, पहिल्याच गाण्याला जे स्वयश्री रामप्रभू ऐकती कुशल रामायण गाती, तर पहिल्याच गाण्याच्या इतका मोठा गोंधळ म्हणजे गीत रामायण बंदच पडते काय अशी अवस्था झाली होती. गदिमाने ती गीत लिहिलं आणि गदिमांच्या मते त्यांनी ते सुधीर फडके यांच्याकडे दिलं असं गदिमांचं म्हणणं होतं. पण ऐनवेळी की नाही रेकॉर्डिंगच्या ज्यावेळी की नाही ते गाणं सापडेना. मग सीताकांत लाड ते रेडिओ अधिकारी होते, तर त्यांनी की नाही गदिमांना फोन केला की अण्णा ते गीत सापडत नाही, तुम्ही ताबडतोब यायला पाहिजे. गदिमा जरा तापट स्वभावाचे, त्यांचे आणि बाबूजींचे खटके उडायचे. मग ते आले, त्यांनी म्हटलं, बाबूजींना म्हटलं मी तुम्हाला ते गीत दिलेलं आहे आणि तुम्ही कसं काय मागताय परत? तर नाही, मी शोधलंय म्हटले, घरी जाऊन भेटलो आणि जर माझ्याकडे असतं तर मी तुमच्या कशाला मागितलं असतं, बाबूजी असं कळवळी कळवळ म्हटले. पण गदिमा एकदम कडक, तुमचं हे असलं हे गबाळखाना मला आवडत नाही आणि मी काय तुम्हाला गीत देणार नाही, आणि ते रागा निघून चालले. सीताकांत लाड अतिशय शांत स्वभावाचे, की सगळ्यांचं म्हणणं आहे की सीताकांत जर लाड नसते तर गीत रामायण झालंच नसतं. हा, मग त्यांनी अण्णाला म्हटलं, अण्णा हेच काय चालणार नाही तुमचं. त्यांनी जरा जरा कडक स्वभाव बोलले, तुम्हाला सगळं तुमचं मटेरियल देतो, पान तंबाखू चुना तुमचं सगळं लिखाण. आणि त्या खोलीत जायच्या समोर रेकॉर्डिंगच्या त्या खोलीमध्ये त्याला धाडलं, बाहेर मग कडी घातली आणि लिहून द्या म्हटले. 10 मिनिटात परत त्यांनी खटखट ऐकू आली. त्यांना वाटलं गदिमाला काय तर हवं असेल, तर गदिमाने तो कागद त्यांनी सगळा आहे तसा लिहून काढला आणि ते बाबूजींना त्यांनी दिला. बाबूजींच्याही डोळ्यात पाणी आलं आणि एकमेकांनी म्हणजे जवळजवळ म्हणजे एकमेकांनी एकमेकांना दोघांना क्षमा केली आणि मग परत त्या गाण्याचं रेकॉर्डिंग चालू झालं. म्हणजे पहिल्याच गाण्याला मोठा गोंधळ झाला होता. गीत रामायणचा दुसरा किस्सा की ही गीत रामायणची लोकप्रियता पुण्याहून महाराष्ट्र पसरली, खुद्द सावरकर यांच्या ते कानावर गेलं आणि सावरकरनी म्हणजे बाबूजींना सांगितलं की मी तुमचं गीत रामायण ऐकणार आहे. आणि एका कार्यक्रमाला असा मोठा भव्य कार्यक्रम होता, त्याला सावरकर हजर होते. फक्त त्यांनी काय सांगितलं त्यांनी बाबूजींनी की सावरकरांना म्हटले की तुमचा मला चेहरा मला बघायचा आहे, म्हणजे ते गात असताना की बाबा तुमच्या चेहऱ्यावरचे भाव की नाही त्यांना बघायचे. तर त्याप्रमाणे त्यांनी सावरकरांना असं काय ऍडजस्ट केलं की बाबूजी गाता गाताच त्यांच्याकडे ते बघायचे. मग गाणी झाली बाकीची, म्हणजे 2-3 गाणी झाली आणि ज्यावेळी पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा दोष ना कोणाचा, तर ते गाणं चालू झालं आणि बाबूजींनी आपल्या म्हणजे दर्दभऱ्या आवाजात चालू, तर त्यांच्या सावरकरांच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या.
त्यांची अश्रुधारा बघून बाकीचे त्यांच्या बाबूजींच्या ललिताबाई त्यांच्या मिसेस होत्या, त्यांना देखील ते म्हणजे त्यांना हे म्हणजे त्यांनाही अश्रू अनावर झाले. तर सगळं म्हणजे टोटली सगळं म्हणजे आतलं जे तुमचा सभागृह आहे की नाही, ते सभागृह सगळ्यांनीच म्हणजे ते गाण्यामुळे इतकं भावूक झालं की नाही, म्हणजे सगळं निशब्द झाला किती. आणि त्या गाण्याचा म्हणजे एवढा मोठा प्रभाव. तर स्वतः सावरकर स्वतः म्हणाले की बाबूजी, तुम्ही आणि गदिमा हे तुमची कीर्ती अफाट होणार आणि तुमचं हे सुरुवात तुम्ही आता जे केलेलं आहे की हे एक प्रकारे मी तुम्हाला आशीर्वाद देत आहे, असं सावरकर म्हणाले. त्यामुळे बाबूजींना तर म्हणजे अगदी आपण म्हणजे स्वर्ग म्हणजे दोन बोटे उरला काय असं त्यांना म्हणजे एवढा त्यांना आनंद झाला. आणि त्यामुळे तो एक प्रसंग फार मोठा आहे की खुद्द सावरकर यांच्याही डोळ्यात अश्रू आले हा गीतरामायणाचा कार्यक्रम ऐकत असताना.
सकाळ वृत्तपत्रात तुम्ही गदिमांविषयी लेख लिहिला होता, तर त्या लेखाविषयी आम्हाला सांगा.
हो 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 माझ्या ते लेखाचं शीर्षक होतं माडगुळ वेडे गदिमा. म्हणजे गदिमाचे सगळी रूपं लोकांना बऱ्यापैकी माहीत झालेले आहेत, पण त्यांना माडगुळ आणि माणदेश ह्याविषयी किती प्रेम होतं की नाही हे त्यातून मला सांगायचं होतं, महत्वाचा मुद्दा. आणि त्यांची जन्मशताब्दी 1 ऑक्टोबर 2018 ह्या दिवशी चालू झाली आणि साऱ्या महाराष्ट्राभर ती मोठ्या प्रमाणात साजरी करण्यात येणार होती हे अगोदर जाहीर झालं होतं. आपणही काहीतरी गदिमांच्याविषयी लिहायचं म्हणून तुम्ही लेख दिला, तर ते मुद्दा मी लेख म्हणजे निवडला, म्हणजे माडगुळ वेडे गदिमा, गावाविषयी किती प्रेम. तर बाकीचे साहित्यिक गावी म्हणजे मोठे म्हणजे शहरात गेले, तिथं राहिले, रमले, गावावर त्यांनी दुर्लक्ष केलं बऱ्यापैकी असं मला तरी वाटतंय. तर गदिमांचं तसं नव्हतं, गदिमांचं पूर्णपणे आपल्या माडगुळ लक्ष होतं. आणि ते कसं लक्ष होतं हे ते मी त्या लेखात दिलेलं आहे. त्यांनी काय म्हटलेलं आहे की माझ्या गावात अभिमान वाटावी अशी कोणतीही गोष्ट नाही आहे, पण ते कवी श्रीधर यांच्या ती शेजारी वस्ता आहे हे काय कमी झालं काय? म्हणजे पांडव प्रताप हरिविजय हे आपल्या ह्या बाळबोध वाणीमध्ये श्रीधर यांनी सांगितलेलं आहे. तो माझ्या गावापासून फक्त 2.5 किलोमीटर अंतरावर होऊन गेलेला आहे. त्यामुळं श्रीधरांच्या जन्मानं नाझरं सुगंधित झालेलं आहे. त्या सुगंधाचा सौम्य दरवळ माझ्या माडगुळ गावापर्यंत यावा, तेही थोडं सुगंधित व्हावं, हे साहजिकच नाही का, असं कधी मला वाटलं. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की पुष्पसंगे मातीस वास येई, म्हणजे फुल जर मातीत पडतं त्यालाही मातीला वास येतो, तसं नाझरं सुगंधित झालेलं आहे आणि त्यांच्या जन्मामुळे माडगुळ ही सुगंधित झालेलं आहे असं त्यांना वाटलं. म्हणजे त्यांनी श्रीधरांना एवढा मान सन्मान दिला. हे एक झालं. दुसरं म्हणजे त्यांच्या गावात एक खंडोबा नावाचं एक मंदिर होतं. त्या मंदिराविषयी गदिमांना अतिशय श्रद्धा होती. खंडोबाच्या मंदिरात वगैरे काहीतरी कार्यक्रम झाला की रात्री अपरात्री ते अगदी चोरून जाऊन ते खंडोबा मंदिरात ते कार्यक्रम बघत असत, घरच्यांना ते माहीत नसायचं. अगदी म्हणजे एक वैशिष्ट्यच म्हणायला पाहिजे.
हो, बरोबर. आणि त्या काळात.
त्या काळात. आणि जर त्यांचं ते मोहरमचा कार्यक्रम चालू झाला की इतर समाजातली मुलं तिथे त्यांचं ते गदगाफी म्हणून त्या भागात खेळ आहे, ती मुलं सगळी ती खेळ खेळायची. त्यामुळे गावात सामाजिक सलोखा अतिशय चांगला होता. तसं माडगुळला रामोशी समाज सुद्धा मोठा होता, पण तो गदिमांना अतिशय मानणार तो. तर गदिमांच्या मृत्यूनंतर माडगुळकर, एकदा व्यंकटेश माडगुळकर त्यांचे बंधू त्यांच्या शेतात गेले होते, तर रामोशी माणसे म्हणले, तात्या म्हणजे व्यंकटेश माडगुळकर, तात्या, अण्णा तर आमच्यातून निघून गेलेच, त्यांच्या आठवणी आहेत, पण तुमच्या तरी ह्या नगरीत लक्ष ठेवा, माडगुळ नगरीत लक्ष ठेवा, नाहीतर आम्ही मेल्यातच जमा, असे ते रामोशी लोक म्हणलेत माडगुळ त्यांच्या भावांना. म्हणजे एवढं त्यांच्यावर प्रेम होतं किंवा त्यांच्याविषयी एवढी आस्था होती. तर ते सगळं वर्णन मी त्या लेखामध्ये केलेलं आहे. आणि त्यांनी असं एक शेवटचं वाक्य म्हणले, माझं माडगुळ दारिद्र्य आहे ह्यात काही शंकाच नाही, पण मला असं नक्की म्हणायचं आहे की सौंदर्य हे नजरेत नसून, समोरच्या वस्तूत नसून ते बघण्याच्या नजरेत असतं, असं त्यांनी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे पुढचे सातही जन्म मला माडगुळमध्येच यावे असं त्यांनी शेवटी म्हटलेलं आहे. पुढचे सातही जन्म मला माडगुळमध्येच हवे असं गदिमांचं म्हणणं होतं.
नाही, खरंच आहे. कधी कधी असं मला वाटतं की गदिमा एक साहित्यकार म्हणून श्रेष्ठच होते, पण कधी कधी तेवढेच माणूस म्हणून ते तेवढेच बांधील होते लोकांशी, तेवढेच प्रेम आपुलकीनं बांधून होते असं वाटतंय. जर सर, आता आपण शेवटच्या प्रश्नाकडे जातोय. जर आजकालच्या युवकांना गदिमा समजाय वाटत असतील किंवा गदिमा म्हणजे काय असं समजावं वाटत असेल, तर त्यांनी गदिमांना कुठल्या दृष्टिकोनातनं, पुस्तक, गीतकार कुठल्या दृष्टिकोनातनं बघावं?
खरं म्हणजे की नाही, गीतकार तर ते महान होतेच, त्यांना आधुनिक वाल्मिकीच त्यांना सगळ्या महाराष्ट्राने मान्य केलेलं आहे. गीतकार म्हणून तर म्हणजे श्रेष्ठ होतेच, पण त्यांची ज्यांनी त्यांचं तीळ आणि तांदूळ नावाचं जे पुस्तक आहे, तर त्यात त्यांनी की नाही आपल्या बऱ्याच आठवणी, आपल्या आईविषयी, अगदी आपल्या चुलत्याविषयी, बिटा काका त्यांचे चुलते होते, त्यांच्याविषयी बऱ्याच आठवणी, तर त्यातून असं दिसतं की आपले बहीण, आपले भाऊ, त्यांचे भाऊ व्यंकटेश माडगुळकर, साहित्यिक, महान साहित्यिक, अंबादास माडगुळकर यांनी पण बरंच लिखाण केलेलं आहे. तर कुटुंब वत्सल, तर ते म्हणजे कुटुंब वत्सल हा गुण त्यांच्याकडे मोठा होता. अगदी आपल्या बिटा काका ह्या तात्यांना, म्हणजे आपल्या चुलत्यांना त्या काळी माडगुळहून पुण्याला त्यांच्या पंचवटी घरामध्ये आणलं आणि पुण्यामध्ये त्यांनी 6 महिने ट्रीटमेंट दिली. त्यांना असाध्य रोग झाला होता, तर 6 महिने ट्रीटमेंट दिली आणि 6 महिने झाल्यानंतर मग ते परत बिटा काका आपल्या गावी गेले. तर ह्या युगात चुलत्यांच्या विषयी एवढं प्रेम वगैरे ह्या गोष्टी म्हणजे काय सामान्य गोष्ट नव्हे. तर ह्या गोष्टी की नाही आमच्या ह्या पिढीने देखील की नाही आपल्या चुलते म्हणा, आपले बाकीचे समाज, भाऊ बंध, ह्या सगळ्याविषयी की नाही प्रेम, आदर गदिमाकडून हा आपण आदर्श घ्यायला पाहिजे. आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे गावाविषयी तर प्रेम तुम्ही ठेवायलाच पाहिजे. तुम्ही कुठेही दूरवर कितीही जावा, अगदी अमेरिका जावा, युरोपला जावा, दुबईला जावा, कुठेही जावा, पण गावाविषयी तुम्हाला ओढ राहायलाच पाहिजे. असं गदिमांचं एक जो त्यांचा टोटल आदर्श आपण घ्यायला पाहिजे, गदिमांचा आदर्श.
नाही, खरंच आहे, खरंच आहे. आणि कधी कधी मला असं वाटतं की त्या काळातले ते साहित्यकार होते, पण तेवढेच माणसांशी बांधून होते, किंवा मी एवढा मोठा गीतकार आहे, मी खूप मोठा, किंवा गर्वाचं असं कधीच त्यांच्या रूपात कधीच वाटलं नाही असं.
त्यांची मला आणखीन एक आठवण सांगावीशी वाटते की मराठीतलं एक महान पुस्तक मृत्युंजय, जे शिवाजी सावंत यांनी आजऱ्याचे लेखक आहेत ते, तर सुरुवातीला ते की हस्तलिखित कुणीही स्वीकारायला तयार नव्हते.
बरोबर आहे.
एवढा मोठा बिंडा कोण प्रकाशित करणार आणि कोण तुमचा ते करणं वाचणार वगैरे, अशी सगळी सुरुवातीला अवस्था होती. मग शिवाजी सावंत यांना सुरुवात म्हणजे गदिमा बाबा एक चांगले आपले म्हणजे साहित्यिक आहेत आणि ते नवोदितांना जरा प्रोत्साहन देतात असं त्यांना कोणीतरी सांगितलं आणि एका मित्राच्या ओळखीनं त्यांनी तो जे हस्तलिखित होतं मृत्युंजयचं ते गदिमापर्यंत पोहोचवलं आणि त्यांना विनंती केली की तुम्ही वाचून बघा. गदिमाने ते वाचायला घेतलं मृत्युंजयचं हस्तलिखित आणि ते एवढं प्रचंड भारावून गेले. एका आजऱ्यासारख्या छोट्याशा लहानशा खेड्यात अगदी म्हणजे यांचे सावंतांचं फारसं, शिवाजी सावंतांचं शिक्षण फारसं नाही आहे, मला वाटतं 11वी, जुनी 11वी आणि थोडं काहीतरी तिने कोर्स केला होता. तर त्यांना त्याचं इतकं कौतुक वाटलं आणि त्यांना वाटलं हे पुस्तक काहीतरी वेगळं आहे. आणि हे अनंतराव कुलकर्णी, कॉन्टिनेंटल प्रकाशनचे मालक, त्यांना त्यांनी फोन केला. अनंतराव म्हणाले, कोल्हापूरचा कोणतरी एक नवीन मुलगा आलाय आणि ह्यानं काय अगदी अफाट लिहिलाय म्हणले, तुम्ही स्वतः, मला तर आवडलंय आणि तुम्ही स्वतः हे वाचून बघा. अनंतराव कुलकर्णीने ते वाचून बघितलं आणि त्यांनाही वेड लागायची पाळी आली आणि त्यांनी मग ते कॉन्टिनेंटल प्रकाशनानं सुरुवातीला ते पुस्तक प्रकाशित केलं. आणि मग काय तुम्हाला माहितीच आहे, मृत्युंजयाने इतिहास घडवलेला आहे.
बरोबर आहे.
तर ते सुरुवातीला जर गदिमाने ते जर लक्षपूर्वक बघितलं नसतं किंवा त्याला प्रोत्साहन दिलं नसतं तर मराठीतलं सगळ्यात महान पुस्तक ते कदाचित ते इतिहासजमा झालं असतं.
खरंय, खरंय, खरंय. नाही, आणि कधी कधी काय कसं आहे माहितीये की जेव्हा कुठला तरी एक माणूस आशेनं जातो की त्याला एक प्रोत्साहन देऊन नवीन एक संधी देणं ही सुद्धा खरंच महत्वाची गोष्ट आणि खरंच मला म्हटलं हा किस्सा तुम्ही सांगितला तर बरं झालं की कुणालाही माहीत नसतात की हे जे किस्से असतात ना, ते कुणालाच माहीत नसतात.
आहे की, आहे की. हो, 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 हो. बरोबर.
अजून असं कुठला आठवतो का तुम्हाला किस्सा?
किस्सा, हा, हा. तर पी. सावळाराम, एक मराठीतले महान गीतकार, त्यांची कमी आहेत म्हणजे गीतं, पण अतिशय अर्थपूर्ण आहेत ती. त्यातलं एक गाणं तर लताबाईने गायलेलं, जा मुली जा, दिल्या घरी तू सुखी राहा, हे तर गाणं गाजलंच. त्याच काळात नंतर एक जिथे सागरात धरणी मिळते तिथे तुझी मी वाट पाहते, अशी बरीच भावगीतं त्या काळात गाजली. आणि ती गीतं इव्हन गदिमांच्या घरात देखील गुणगुणायला चालू झाली. गदिमांनाही धक्का बसला, मी एवढा गीतकार असताना माझ्या घरी पी. सावळाराम यांची गीतं म्हणजे गायली जात आहेत. त्यांनी पी. सावळाराम यांना कधी फोन केला. मग ते म्हणाले, अहो सावळाराम पाटील, पी म्हणजे पाटील, अहो तुम्ही काय सगळे चमत्कार घडवलाय. अहो अण्णा काय झालं? ते म्हणजे घाबरले, त्यांना वाटलं आपली काय चूक झाली काय. अरे बाबा, तुझी गाणी आमच्या घरात सगळी गुणगुणायला चालू आहेत आणि माझी गाणी हद्दपार व्हायची पाळी आली आहे. ते ऐकल्यानंतर पी. सावळाराम यांना काय वाटलं असेल आपण कल्पना करू शकतो. अक्षरशः बाबा शब्दप्रभू गदिमाने आपलं एवढं कौतुक केलंय आणि आपल्या व्यवसायातील एका दुसऱ्या काय व्यक्तीनं, की आता ते ह्या काळात अतिशय म्हणजे अशक्य गोष्ट आहे की एका व्यवसायातील दोन लेखक असतील तर एकमेकांची कधी स्तुती करणार नाहीत मुक्त कंठानं. तर गदिमाने त्यांची मुक्त कंठानं स्तुती केली. तर मला वाटते ते नंतर जाऊन भेटले गदिमांना आणि जाऊन त्यांनी कडकडून मिठी मारली आहे गदिमाने, पी. सावळाराम यांनी. म्हणजे आपल्याच क्षेत्रातील माणसाचं ते एवढं त्यांनी कौतुक केलं होतं.
खरंय, खरंय.
तर मी श्रिया आता इथेच थांबतीये. तुम्हाला सगळ्या आठवणी तुमच्यापर्यंत पोहोचल्या असतील. कधी कधी खरंच अशी कितीतरी इतिहासात अशी सुवर्णपानं होऊन गेली आहेत आणि त्यांचे जे अनेक किस्से आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. डॉक्टर महावीर पाटील या सरांनी आज आपल्याला इतके छान गोष्टी सांगितल्यात गदिमांबद्दल की खरंच कधी कधी वाटतं की त्यांचा चाहता की आजही गदिमा जाऊन कितीतरी वर्ष झाली पण आजही त्यांचा एक चाहते वर्ग किती आहे ते तुम्हालाही समजलं असेल. पण जाता जाता आता एकच काम करा, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. आणि सर, तुमचे मनापासून धन्यवाद की कधी कधी म्हणतात ना की एका माणसाचं वाचन किती आहे, अभ्यास किती आहे, या सगळ्या अनेक गोष्टी तुमच्या बोलण्यातनं जाणवतात. आणि कधी कधी मला अजून एक सांगायला असं आवडेल की सर डॉक्टरेट म्हणजे नुसते डॉक्टरेट नाहीये, ते पेशाने डॉक्टर आहेत. आताही आम्ही शूट करत असताना कितीतरी माणसं येत होते की डॉक्टर डॉक्टर म्हणून, आणि ते काम सोडून सारखे जात होते. म्हणजे त्यांचे व्यावसायिकदृष्ट्याही ते तेवढेच यशस्वी आहेत आणि एक साहित्यकार आणि वाचनकार म्हणून तेवढेच मोठे. सर, आपले मनापासून धन्यवाद तुमचा आम्हाला वेळ दिल्याबद्दल.
Thank you, आभारी आहे. गदिमांच्या विषयी म्हणजे बोलणं म्हणजे हे मला अगदी म्हणजे अगोदरच मी हे उत्साही झालो होतो की गदिमा माझं आवडतं, म्हणजे माझंच काय काय महाराष्ट्राचं लाडकं दैवत आहे ते, आणि त्यांच्याशी बोलताना मला अतिशय आनंद झाला तुमच्याशी म्हणजे बोलत असताना. Thank you, thank you.